घणसोलीत सातत्यानं सुरू असलेला विजेचा लपंडाव थांबवण्यासाठी नागरिकांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. वाढत्या लपंडावानं घणसोली गावात हजारो नागरिकांमध्ये महावितरण कंपनीच्या दुर्लक्षित कारभारानं संतापाची लाट उसळली. सलग दोन महिन्यांपासून बत्ती गुलचे प्रकार वाढतात. याविरोधात अखिल भारतीय युवा सेनेनं मंगळवारी एक दिवसीय उपोषण सुरू केलं. मात्र काही तासातच महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलं. घणसोली गावात मुख्य रस्त्यालगत काही दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास डीपी बॉक्सला आग लागली. काही नागरिकांच्या सतर्कतेनं ती आग विझवण्यात आली. मात्र माजी सरपंच दगडू चहू पाटील चौकाजवळच दुर्गा हॉटेल प्रवीण केबल नेटवर्कपासून ते आदिशक्ती नगर परिसरात वीरेंद्र पाटील आणि माजी नगरसेविका कमल पाटील यांच्या निवासस्थानापर्यंत कोंबडी चाळ परिसरात सलग वीस तास वीज पुरवठा खंडित झालेला. आंदोलनस्थळी महावितरणाचे वाशी विभागाचे कार्यकारी अभियंता रामलिंग बेले, धनंजय मोहोड, ऐरोलीचे उपविभागीय अतिरिक्त कार्यकारी अभियंता आर एन गोफणे यांनी भेट देऊन नवीन कामं सुरू करण्याचे आदेश ठेकेदाराला दिलेत. नादुरुस्त केबल, फीडर पिलर बॉक्स बदलणं, भूमिगत केबल पावसाळ्याच्या आत कामं केली जातील असं लेखी आश्वासन महावितरण वाशी विभागाचे अधीक्षक अभियंता सिंहाजीराव गायकवाड यांनी आंदोलनकर्त्यांना दिले. यावेळी अखिल भारतीय युवा सेनेचे घणसोली विभागाचे अध्यक्ष मयूर मढवी, ऐरोली विधानसभा उपाध्यक्ष आदित्य क्षीरसागर यांनी माजी सरपंच दगडू चहू पाटील चौकात उपोषण सुरू केलं होतं. माजी नगरसेवक उत्तम म्हात्रे, प्रकल्पग्रस्त नेते दीपक पाटील, उल्हासबुवा पाटील, विजय मढवी, सूर्यकांत पाटील, संजय पाटील, प्रेमनाथ मढवी इत्यादींनी पाठिंबा दर्शवून सहभाग घेतला होता.
प्रथम माझे सर्वांना प्रणाम. हा विद्युत खंडित होणारा हा त्रास घणसोली गावात आणि आजच नाही तर दोन तीन महिने झाले हा प्रॉब्लेम सुरू आहे आणि त्याविषयी आपल्या विद्युत विभाग म्हणजे वाशी यांना आपण एक पत्र दिला होता. पत्रामध्ये आपल्या मागण्या अशा होत्या: रोहित्राची ट्रान्सफॉर्मर क्षमता वाढवणे, घणसोली महावितरण टीम सोबत चर्चा करून ज्या ज्या ठिकाणी रोहित्र कमतरता भासत आहे त्या ठिकाणी घणसोली गावासाठी रोहित्र ट्रान्सफॉर्मरची संख्या वाढवणे, जिथे जिथे केबल फॉल्ट आहेत त्या ठिकाणी नवीन केबल टाकणे, घणसोली गावासाठी पावसाळ्याआधी स्पेअरमध्ये तीनशे चारशे मीटर केबल स्पेअरमध्ये ठेवणे पावसाळ्याआधी, परत ज्या ज्या ठिकाणी रस्त्यावरून ज्या केबल टाकल्या आहेत म्हणजे जॉईंट करून त्या भूमिगत करणे व जॉईंट किट वाढवणे. घणसोली गावासाठी आनंदाची बातमी, जे अखिल भारतीय सेना सातत्याने पाठपुरवठा व अन्नत्याग उपोषणाच्या अनुषंगाने आपल्या घणसोली गावाला यश प्राप्त झालेले आहे. तर दहा वाजता आपण उपोषणाला बसलो, दहा वाजता उपोषणाला बसलो, दोन तासानंतर बारा वाजता कंप्लीट उपोषण स्थळी पत्र देण्यासाठी Bele sir, Gopane sir, Mohad sir त्या ठिकाणी लेखी पत्र देण्यासाठी आले होते व आमच्यासोबत त्या ठिकाणी अर्धा एक तास चर्चा करण्यासाठी बसले उपोषणस्थळी आणि चर्चा सुद्धा झाल्या आणि त्यांनी आपल्याला आश्वासनं सुद्धा दिली आणि जसे पत्र दिले, जसं आम्ही घरी आलो तशी कामं सुद्धा सुरू झाली. आणि खरंच मनापासून सर आपल्या सर्वांचे व आपल्या टीमचे मनापासून धन्यवाद. व जे अखिल भारतीय सेना घनसोली टीम जे सामाजिक कार्य करत आहे ते कोणत्या एक वार्डासाठी नसून संपूर्ण घनसोली गावामध्ये कार्यरत आहे व काम करत आहे. व आपल्या गावातील सदस्य दीपक काका, उत्तम नाना असे बरेच सदस्य व महिला वर्ग सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचे पण मनापासून धन्यवाद.